चांदवड तालुक्यात हरणांचा थरार, विहिरीत पडून ३ हरणांचा दुर्दैवी मृत्यू, 3 दिवसांतील दुसरी घटना. नाशिक चांदवड तालुक्यातील नारायणखेडे नारायणगाव शिवारात मंगळवारी दि. 16 दुपारी 4च्या सुमारास 3 हरणांचा विहिरीत पडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. अवघ्या 3 दिवसांत ही दुसरी घटना असल्याने वन्यप्रेमी आणि ग्रामस्थांमधून वनविभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. नेमकी घटना काय? मिळालेल्या माहितीनुसार पाटे येथील शेतकरी श्री सोमनाथ प्रभाकर चव्हाण यांच्या गट नंबर 48 मधील शेतात ही घटना घडली. सोमनाथ चव्हाण हे आपल्या शेताची पाहणी करत असताना विहिरीतील पाण्याची पातळी पाहण्यासाठी गेले. त्यावेळी त्यांना विहिरीत 3 हरणे मृतावस्थेत तरंगताना दिसून आली. चव्हाण यांनी तात्काळ वन्य पशुप्राणी मित्र भागवत झालटे यांना या घटनेची माहिती दिली. झालटे यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तातडीने वनविभागाशी संपर्क साधला आणि मदत पथकाला पाचारण केले. वन विभागाकडून रेस्क्यू ऑपरेशन. घटनेची माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी विशाल व्ही. कुठे यांच्या आदेशान्वये वनपाल वैभव गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक सुरेखा मरशिवने, वनसेवक भरत वाघ आणि चालक अशोक शिंदे यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. संध्याकाळच्या सुमारास ग्रामस्थांच्या मदतीने रेस्क्यू ऑपरेशन राबवून तिन्ही मृत हरणांना विहिरीबाहेर काढण्यात आले. 3 दिवसांत दुसरी घटना, प्रशासनाविरुद्ध रोष. चांदवड तालुक्यातील तळेगाव नंतर नारायणखेडे शिवारात घडलेली ही दुसरी मोठी घटना आहे. सलग होत असलेल्या या दुर्घटनांमुळे परिसरात तीव्र संताप व्यक्त होत आहे. परिसरात हरणांचे कळप मोठ्या संख्येने वावरत आहेत. मात्र अनेक विहिरींना संरक्षक कुंपण नसल्याने हे निष्पाप प्राणी मृत्यूच्या विळख्यात सापडत आहेत. प्रशासन आणि वनविभागाने केवळ पंचनामे करून न थांबता विहिरींना संरक्षक जाळ्या बसवण्यासाठी किंवा इतर ठोस उपाययोजनांसाठी पावले उचलावीत. अन्यथा शेतकरी आणि स्थानिक नागरिक आंदोलनाचा मार्ग स्वीकारतील. भागवत झालटे, प्राणीमित्र. यावेळी घटनास्थळी सोमनाथ चव्हाण, प्रभाकर चव्हाण, गोपीनाथ तरस, नवनाथ तरस, चरण चव्हाण, सोपान चव्हाण, योगेश खागळ यांसह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. RK न्यूजसाठी भागवत झालटे, नाशिक, चांदवड.